झाला श्रीरामवान मज अंगदे उचलून हाती घेतले प्रीती करून आले टाकून समुद्री तीरा.
हम्म आले टाकून समुद्री तीरा. प्रभू रामचंद्राचे झाले वाहन कोण आहे? हनुमंतराया. आहे का नाही? अंगद वीर बरोबर आहे. कारण सामर्थ्य किती असलं पाहिजे हो? आपल्याला बी वाहन वाहता आलं पाहिजे ना. देवाचंच वाह वाहून या भार. कुणाला हरिपाठामध्ये सगळं म्हणते, हरिपाठामध्येच आहे ना, तयार घालून या भार निश्चिंत ठेलो. तसं प्रभू रामचंद्र कुणावर आरूढ झाले तर हनुमंतराय, म्हणजे कुणावर? भक्तीवरती, वैराग्यावरती, दास्यत्वावरती. अंगद आणि कुठे त्या समुद्राच्या काठावर तिथं काय केलेले आले गेलेले आहे.
हा पूर्व झाले तरी आता श्रीरामाया शिवदर्शनाचा नियम पायी समुद्री तीरी ते नाही तरी आकाणी सर्वदा.
आता ये प्रभू रामचंद्र कुणाचं? त्याच लिंगाचं म्हणजे रामेश्वराचं दर्शन घेण्यासाठी अपूर्व काही भरपूर जण तिथं आहे. आता तिथं आगमन कोणाचं? प्रभू रामचंद्र झालंय. मग आता सेतुबंधनाचं कार्य संपल्यानंतर रामन काय करायचंय? आत्मलिंग किंवा रामलिंगाचं दर्शन घेण्यासाठी प्रभू रामचंद्राचं आगमन त्या ठिकाणी अपूर्व असं आहे पुढे सांगितलंय.
गुंती पडली फळारा तटत सर्व ही वानरा समुख यती याची रघुवीरा वाघवे व्यापारान करवे.
हम्म आता ही गुंती पडली गेली वानरांना. आता प्रभू रामचंद्र समोर आहे. आता त्या पूजेसाठी फळ फुल आणायचेत ना. मग आता सांगणार कोण आहे, ऐकायचे कोणी? अशी कुंती कोणाला पडलेली? या वानरांना पडली. प्रभू रामचंद्र समोर बघितलं नाही. आपल्या बी समोर जर देव समोर उभा तर आपल्याला काय मागावं हे सुद्धा कळायचं नाही ना. अशी अवस्था त्या वानरांची झालेली आहे.
दर्शन विन जान श्रीराम न करिय फळ भोजन गुंती पडली दारुणा गाई विधान चालना.
काही निंदान चाले ना, कारण गुंती पडली. आता फळ आणले तर प्रभू रामचंद्र त्या फळाला आता हात पण लावायला गेले आहे की नाही? आता काय करावं नेमकं, आता आपल्याकडनं काय चुकलंय असं हे वानरांना काय झालेले चिंता लागलेले, गुंते पडले गेलेले. प्रभू रामचंद्र समोर पाहिल्यानंतर अवस्था झालेली आहे.
जरी सोय आत्मा राम तरी असा पावया भजन धर्म शिवदर्शनाचा नित्याचा नियम अतिनिशम चालविता.
हा हा अति निश्चय. आता हे कसं चालवलं? प्रभू रामचंद्र स्वय असतात तरी बी रामनाम भजन करायचे आणि त्याच्यातूनच शिवाचंही नामचिंतन करायचे. मग दोन्हीचा आत्मा एकच आहे. दोन्ही चिंतन केलं तरी एककडे होणार आहे. मग आपण जरी म्हणलं आपल्याला देव चालवतोय, पण त्या देवाचं आपल्याला काय करावं? चिंतन करावं लागेल, नामजप करावं लागेल. आणि नित्यनियमाने भगवान शंकराचे सुद्धा काय करावं? बघा, ओम नमः शिवाय हा मंत्र काय केला पाहिजे? म्हणला पाहिजे, जपला पाहिजे. अशी ही गुंती वानरांना पडलेली आहे.
सकळ तीर स्वदिता पायी प्रतिमा लिंगिया नदिशे
काही
हे संचिता होऊन अवघ्याई करणी काही चालेनो.
ओ मग आता या समुद्राच्या काठावर सगळ्या तीराच्या म्हणजे कडेने पाहिलं गेलं, पण तिथं काही लिंग दर्शनाला किंवा दिसायला मार्ग, कारण प्रभू रामचंद्राचा नियम होता है का नाही, भगवान शंकराची देवा अर्चना केल्याशिवाय फळहार घ्यायचा नाही. मग आपल्याला मी सांगितलं देवतार्चन काहीतरी फलहार घ्यावा है का नाही. देवपूजा केल्यानंतर उपाशी जाऊ, देवाकडे बी जाऊ नये. मग या सगळ्यांना गुंती पडली, आलोय दर्शनासाठी पण लिंगच दृष्टी पडना गेलेलं आहे. असं झाल्यानंतर पुढे काय सांगितलंय?
जरी सोय आत्मा राम तरी थापावा भजन धर्म सोय करिताई कर्म पुरुषोत्तम आपण.
हो. हा, पुरुषोत्तम आपण आता स्वयमेव असावा तरी करावे रामचिंतन किंवा शिवार्चन भजन, म्हणजे आपणच थापावा, कारण इथं समोरच देव आहे ना. प्रभू रामचंद्र हनुमंतरायाच्या खांद्यावर बसून समुद्र काठावर आले होते, आले होते का नाही? तो ऐकले आपण. मग आता तिथं लिंग दिसना गेलेलं आहे. मग स्वयमेव भगवंत समोर असताना मग आता त्याचंच भजन करावं आणि त्याचं गुणगान गायल्याशिवाय ते आपल्याला काय करणार आहे, लिंग किंवा पिंड दाखवल्याशिवाय ना. असं हे अंतःकरणामध्ये आपल्याला कोण ग्रंथकार सांगू लागलेले आहे.
संचित होऊन अवघे विचार करीती आणि भावे सोयता युक्ती न या संभवे हे पुसो जावे श्रीरामा.
हो. हा, हे पुसू जावे. आता सगळ्याला चिंता लागलेली, आता इथं आत्मलिंग तर दिसत नाही, ते रामेश्वराचं दर्शन घ्यायचंय, प्रभू रामचंद्र इथं आलेले तर बोलावं कसं? पण देवालाच बोलल्याशिवाय देव त्याचं उत्तर देणार नाही. असं हे वानरांचं काय झालेलं चर्चा चाललेली, कुणी म्हणावं आहे का नाही, माने महाराजाला कुणी बोलावं, उठा म्हणावं, बसा म्हणावं, दुसऱ्याला बसा, असं म्हणावं कुणी, अशी आवाज स्वयमेव परब्रह्म.